अहो दाजी, अहो हे काय करायले तुम्ही असं?
हे काय करायचं शेतकऱ्यानं? कशाला ही माय घालायला लावायची? जिया आहे का बोंड याला? हा?
कोणता पुडा होता?
जिया जिया.
जिओ होता काय?
मग.
मग आता ही टुकुरी इतकली पळाटी उपटा लागली तुम्ही.
आता त्याला बोंडच नाही तर ठून करतो काय? काय खावा काय? हा, हे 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 माग दिसाना बैल सोडले.
मग बाबू, तुम्ही तर पळाटी उपटून बैल सोडले ना.
काय करा मग? इथं काय त्याला बोंडच नाही तर करू काय ठून? ठू काय याला इतका खर्च झाला ह्यो. आता ह्यो काय करायचं ठून ह्यो? हा, ह्यो कशासाठी ठेवायचं कशाला हे? आणि पुन्हा सरकार म्हणतं की काही नाही, काय काय लय कापस आले. काय आलं आहे का बोंड दिसते? एखादं बोंड दिसत झालं डोसकेत का तर?
काहीच नाही ना, याला खर्चच झाला असं भरपूर.
अहो, याला आतापर्यंत 30,000 रुपये खर्च झालाय.
एकरी.
मग एकरी 4 ढोस झालेत खताचे, फवारण्या झाल्यात 5 आणि बोंडाचा पत्ता नाही.